नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
आता बघा तुम्ही की कुठे कुठे म्हणजे आताच्या जमान्यात तेवढा पूर्वीसारखा जात जुलूम नाही आहे सुनांना, पण तरीसुद्धा अजून कुठे कुठे आहेतच तशा सासवा. म्हणजे 100 टक्क्यापैकी एक 10% तरी आहेच म्हणायला हरकत नाही. आणि मी जिथे जिथे बघते ते उदाहरणच तुमच्यापुढे मांडते, तुम्हालाही माहीत असेल. तसंच पूर्वीच्या काळात कसा जाच जुलूम करायच्या सासवा सुनांवर, तर ते आमच्या अक्काच्या जुबानी ऐका. हे आमच्या थोरल्या जाऊबाई आहेत, माझ्या चुलत जाऊबाई आहेत. तर त्यांचा जात जुलूम केलेला आम्ही तर बघायला नव्हतो, त्यामुळे तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका आणि बघा तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये. तर आका, पूर्वी तुमच्या काळामध्ये सासवा कशा म्हणजे जाच करायच्या, काय त्रास करायच्या?
इळभर काम करायचं, पोटभर खायला द्यायचं नाही. लेकरं तसेच घेऊन जायचे रानामध्ये. इळभर काम करायचं, एक काकला एक डोक्यावर टोपल्यात घेऊन जायचं, त्याच्यात बाजूला भाकरी घेऊन जायच्या, काकाला एक न्यायचं, चलवीत एक न्यायचं. घेत सध्या नव्हत्या. एकदा तर आम्ही जाताना एक जणीनं डोक्यावर टोपलं आणि घागर घेतली आणि एक जणीनं ती दोन लेकरं घेतले. काकाला एक लेकरू घेतलं मी आणि खांद्यावर एक लेकरू घेतलं.
पण सासू घेत नव्हती.
नव्हत्या घेत.
सासू घेत ठेवून घेतलं नाही सासूनं, सगटच नेले.
आणि एकच भाकर द्यायची खायला,
एकच भाकर द्यायची दुपारा खायला, सकाळी काहीच नाही.
एक सकाळी काहीच नाही,
ती बी माणसं रानात असते म्हणून माणसं आहे बरोबर खायला द्यायचं.
नाही तर दिवसभर उपाशीच पुन्हा काम करून एकच भाकर.
हो इळभर एकच भाकर. आणि माझे वडील संकट असताना पटकर तुझ्या बापानं दिलं नाही म्हणून मला दातानं खोडायला लावलं सकाळपासून दुपारपासून. आमच्या वडिला देखत आमच्या सासून
बघा.
विळा दिला नाही,
विळा दिला नाही.
दातानं खुडलं बघा.
दाताना ज्वारीचे कणीस खुडले शेतात.
सकाळपासून दुपारवर खुडले आणि दुपारा वडील म्हणले, जेवण केल्यावर म्हणले, नानन फिरणं गेलं म्हणले, शांती झोप आता आणि चल माझ्या संगट.
काय करणार, चिडून जीवी पण आली मंडळी, सॉरी. नाही, खरंच एक हसण्याचा विनोद एक वेगळी गोष्ट आहे, पण जीव जळला की माणसाच्या तोंडून काही शब्द निघतात.
नाही करे त्रास झालाच पहिला. हा, त्रास होतच होता.
त्यांच्या वडिलांनी बोललेले शब्द त्यांनी सांगितलेत, दाखवून दिलेत. पण खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आणि खरंच खूप मोठी शोकांतिका आहे ही.
एवढं काम करून भाकर नव्हती पोटाला म्हणल्यावर बघा.
तर असं नसलं पाहिजे खरं म्हणजे. पण काय माहिती कसं काय लोकांची वेगळीच मेंटॅलिटी होती पूर्वी. स्वतःच्या मुलांना खायला द्यायची पोटभर, पण सुनांना नको.
मुलांना
सुना पाहिजेत घरात काम करायला, पण त्यांना खायला पोटभर देत नव्हते.
हां, द्यायचं नाही पोटभर,
बरं गड्या बी देत होते ना बाया बी.
नुसतं मोल करण्यासारखं वागून घेत होते,
मोलकरणीसारखं वागवून घ्यायचं.
काम करायला लावायचं.
मला ध्यान जर काढलं तर माझ्या डोळ्याला आपण माझ्या टचटच पाणी येतंय.
आणि सणाला
सणाला तर काय दोन दोन बी सणं गेले तर आमच्या पोळी तोंडाला लागत नाही.
गड्याली पोळ्या द्यायच्या
गड्याली पोळ्या खाऊ घालायच्या
आणि हिंदली पोळ्या नव्हत्या. इतकं आहे बघा, रडायसारखीच कहाणी आहे की.
आणि आम्हाला भाकरी रडायसारखीच कहाणी आहे.
वाईट वाटतं हो ऐकून खरंच, की पुरणपोळी काय चीज आहे, आता तर काहीच नाही पुरणपोळी संपत नाहीत.
आता खायनात बाया, एक एक दिल्या तर खायचं नग वाटतंय आपल्याला.
पण आणि कसं असतं मंडळी माहिती आहे का, ज्या वेळेला कुठलाही पदार्थ आपल्याला भेटत नाही किंवा नॉर्मल खाणंसुद्धा भेटत नाही, त्यावेळेस ती खाण्याची खूप तीव्र इच्छा होते आणि देत नाहीत घरातले, त्यावेळेला ते खूप वाईट वाटतं.
म्हणजे भेटलं तर.
पण असं नसलं पाहिजे खरंच. आताही कुठे असलं तरी भावनिक झाले अक्का, वाईट वाटते त्या गोष्टी, त्या आठवण काढून त्यावेळची, कारण की एकतर मिळत नव्हतं, त्याच्यातून कधीतरी आणलं घरी तर मग ते सगळ्याबरोबर ह्यांनी स्वतः एवढं कष्ट करून, मेहनत करून, दिवसभर काम करून संध्याकाळी येऊन सण सण साजरा करायचा, म्हणजे स्वयंपाक करायचा पूर्ण पुरणाचा 11 वाजेपर्यंत.
हम्म, हम्म. वाईट वाटते त्यांनी.
आणि जर त्यांना पुरणपोळी दिली नाही, भाकरी बनवून खा आमटी बरोबर म्हटल्याच्या नंतर कुणालाही वाईट वाटणारी सारखी गोष्ट आहे. तर तसं एक अक्काच्या तोंडून ऐकलं म्हणून मी तुमच्या पुढं ते एक त्यांचं म्हणजे काय म्हणूयात आपण की त्यांची जी त्यावेळची जी सिच्युएशन आहे ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे छोटासा. बघा, तुमच्याही काळात किंवा तुमच्या आईवडिलांच्या काळात जर कुठे असं घडलं असेल तर, आणि घडलंही असेल नक्की, कारण की पूर्वी होतेच लोक तसे, खूप क्रूर होते, खूपच क्रूर होते ना.
हम्म, हम्म, हम्म.
क्रूर होते.
हां, ते म्हणजे सासू आपल्या मुलीसारखं समजतच नव्हती आणि नंदासुद्धा खूप क्रूर होत्या पूर्वीच्या.
नव्हती समजत. हो.
यायच्या 15-15 दिवशी इथं राहायच्या, त्यांचे बाळंतपण करावं लागायचे खरं तर भाऊजायांना.
हो, मी सासूचे केलेत दोन चार.
सासूचे बाळंतपण केले, भरपूर लेकरं व्हायचे हो, एवढा मोठा उताडा पैदा करून ठेवायचा आणि प्रॉपर्टी नको काय नको, असलं होतं पूर्वी.
हो, दोन चार सासूचे बाळापण.
पण तुमच्या इकडे खरंच आपल्या अक्कासारखी जर कुणी असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या अक्कासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अक्काच्या सिच्युएशनबद्दल काय वाटलं त्याच्याबद्दल चांगल्या कमेंट करा. आभारी आहे तुम्हा सर्वांची. धन्यवाद.